भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त चंद्रपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात अनुयायांनी अभिवादन करण्याकरिता एकच गर्दी केली होती. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी सचिन कलंत्रे, मुख्य कार्यपालन अधिकारी राहुल कर्डिले, उपविभागीय पोलीस अधिकारी शीलवंत नांदेडकर, शहर पोलीस निरीक्षक एस एस भगत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर रौप्य जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष स्नेहल रामटेके, रिपब्लिकन नेते नगरसेवक पप्पू देशमुख, प्रवीण खोब्रागडे आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून माल्यार्पण केले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार व पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी उपस्थित अनुयायांना मार्गदर्शन केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जसं आता सीओ साहेबांनी आणि एस पी साहेबांनी सांगितलं, एक विद्यार्थी म्हणून सतत जर आम्हाला कुठलं व्यक्तिमत्व प्रेरणादायी वाटलं असेल तर ते सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाटलेलं आहे. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा एक मूल मंत्र आपल्या सगळ्यांना दिला. आजही समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची विषमता कायम आहे. आपला भारत जो विविधतेने नट-, नटलेला आहे ते आपलं वैशिष्ट्य आहे आणि त्याच पद्धतीने ते आवाहन देखील आहे. आणि त्या भारताला अखंड ठेवण्याचं काम ज्या संविधानाने केलेलं आहे त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. जसं राहुलनी सांगितलं की आपण सगळ्यां, सगळ्या, सर्वच जण त्यांना घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो, सर्व वंचितांचे शोषितांचे उद्धार करणारे प्रणेते म्हणून ओळखतो, पण इतक्या विविध विषयांमध्ये त्यांनी अतिशय खोलवर जाऊन एक दिशादर्शक आणि अतिशय पुरोगामी अशी कामगिरी केलेली आहे. आतापर्यंत सुदैवाने मी ज्या ज्या ठिकाणी वाढलो, शिकलो, ज्या ज्या ठिकाणी काम केलं आणि आजही प्रशासनामध्ये काम करत असताना पदोपदी त्यांनी आखून दिलेल्या मूल्यांवर आमचं काम चालू असतं. माझं औरंगाबादमध्ये लहानपणापासून शिक्षण झालं. बारावीमध्ये देखील मी पाली भाषेचा अकरावी बारावीला अभ्यास केला. यू पी एस सीला देखील माझं पाली भाषा विषय होता. त्यानंतर कोल्हापूरला शाहू महाराज आणि आंबेडकर यांची प्रचिती तर प्रत्येक ठिकाणी येते आणि त्यानंतर चंद्रपूर सारख्या ठिकाणी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिलेली एक अतिशय पवित्र भूमी आहे. मागचा मी महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम बघितला, अतिशय ऐतिहासिक असा तो कार्यक्रम होता आणि त्यामुळे या सर्व ठिकाणी काम करण्याची संधी मिळत असताना नेहमीच त्यांनी जी काही मूल्य घालून दिलेली आहे, त्या काळामध्ये जो काही संघर्ष आपल्या सर्वांसाठी त्यांनी केलेला आहे याची परिचिती येते. आणि खरंच राहुल आणि एस पी साहेब म्हटले त्याप्रमाणे कुठल्याही एका वर्गाचे किंवा जातीचे त्यांना म्हणता येणारच नाही, कारण त्यांचं काम इतकं अगाध आहे, इतकं मोठं आहे आणि इतकं विविध आहे की सर्वच जे वंचित आहेत, मग त्यामध्ये कामगार वर्ग असेल, स्त्रिया असतील, सर्व उपेक्षित वर्ग असेल, या सगळ्यांसाठी त्यांनी विविध कायदे केलेले आहेत आणि त्यासाठी खूप मोठा त्याग देखील त्यांनी सोसलेला आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की जसं मॅटर्निटी लीव्हच्या बद्दल सांगितलं, तसंच हिंदू रिमॅरेज ॲक्ट असेल किंवा स्त्रियांना मालमत्तेचा समान हक्क असेल, कामगारांना किमान तासाचं आणि किमान वेतनाचा कायदा असेल, अर्थव्यवस्थेमध्ये अनेक मोठे प्रबंध असतील आणि देशाच्या अनेक ज्या अर्थव्यवस्थेच्या मोठ्या संघटना आहेत त्या निर्माण करण्याचं काम असेल, अगदी सिंचनाच्या मध्ये राहुलने उल्लेख केल्याप्रमाणे मोठ्या धरणांचं आणि सिंचनाच्या व्यवस्थेचं काम असेल आणि कायदा आणि आपलं राज्यघटना या सगळ्यांमध्ये त्यांनी अतिशय मोठी भूमिका पार पाडलेली आहे. आणि कुठलंही काम एक आव्हान म्हणून मनापासून स्वीकारण्याची त्यांची तयारी होती. अगदी मी मला वाचलेलं आठवत आहे की राज्यघटना बनवत असताना देखील त्यांनी संस्कृत भाषा पूर्ण शिकली आणि त्याच्यावर प्रभुत्व स्थापन केलं आणि पार्लमेंटमध्ये त्यांचे अनेक वाद जे संवाद जे व्हायचे ते संस्कृतमधून व्हायचे. म्हणजे अगदी नंतर देखील त्यांनी एखादं आव्हान स्वीकारलं तर ते तडीस पूर्ण नेलं आणि पूर्ण जीवनाचा वैयक्तिक जीवन असेल आणि अनेक गोष्टींचा त्यांनी त्याग केला, पण काही गोष्टींवर त्यांचं प्रेम होतं आणि जे त्यांना दुसऱ्याला देताना खूप जड व्हायचं त्या म्हणजे पुस्तकं. वाचनाची अतिशय आवड होती. स्वतःचं पुस्तक ते स्वतःच्या मुलाप्रमाणे जपायचे आणि विद्यार्थी म्हणून आम्हाला वाचताना आठवतं की स्वतःचं पुस्तक दुसऱ्याला देत असताना मात्र त्यांचा जीव कासावीस व्हायचा. त्यामुळे अतिशय पुस्तकांवर अपरंपार प्रेम करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेमध्ये, युकेमध्ये शिकत असताना एकाच वेळेस दोन दोन पी एच डी पदवी त्यांनी अतिशय कमी वेळेमध्ये मिळवल्या. त्यावेळेस अठरा अठरा तास ते अभ्यास करायचे. आणि मला आठवतं आमच्या मराठीच्या पुस्तकामध्ये एक धडा होता की फक्त पाव आणि युलूस जाम खाऊन ते दिवस काढायचे. तो लायब्ररियन म्हणायचा की इतके तासांच्या पुढं लायब्ररीमध्ये बसायला परवानगी नाही. त्याच्या तासांच्या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसायचे आणि ज्यावेळेस त्या लायब्ररियननी बघितलं की फक्त पाव खाऊन हा विद्यार्थी इतका खडतर अभ्यास करतोय, त्यानंतर त्यांनी त्याला घरातला डब्बा द्यायला सुरुवात केली. म्हणजे पदोपदी त्यांचं चरित्र अनेक मोठ्या प्रेरणेने भरलेलं आहे आणि सातत्याने आम्हाला ते प्रेरणा देत असतं. आपण सुरुवातीला बुद्धवंदना देखील केली आणि अनेक पातकं त्याच्यामध्ये सांगितलेली आहेत की जी आपण करू नये. त्यामुळे मला वाटतं की त्यावर जरी आपण चाललो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे शिक्षणाला जर महत्त्व दिलं, कारण आज आम्ही सर्व जे व्यासपीठावर आहोत ते केवळ आणि केवळ शिक्षणामुळे आहोत. दुसरी मला वाटत नाही कुठलीही आम्हाला मोठं घराण्याची किंवा दुसरी काही संपत्तीची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व आपण सगळ्यांनी ओळखावं. लेखणीच्या क्रांतीचा राहुलनी उल्लेख केला, त्यामुळे लेखणीचं आणि शिक्षणाचं आजच्या जगामध्ये जे महत्त्व आहे, आज कुठलीही क्रांती असेल, कुठल्याही दोन देशांमधलं युद्ध असेल, हे काही फक्त शस्त्रांच्या बळावर लढलं जात नाही, तर आज खरी जी ताकद आहे ती एखादी कल्पना असेल, एखादी माहिती असेल आणि ज्ञान असेल याच्या आधारावर ती ताकद आहे. त्यामुळे एक शक्तिशाली भारत बनवण्यासाठी आपण सर्वजण जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत आपला भारत शक्तिशाली होणार नाही. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मला वाटतं त्यांनी दिलेले विचार आजच्या प्रसंगी नेहमीच पदोपदी आपल्याला आपण आठवावेत, त्यावर चालण्याचा आपण प्रयत्न करावा, याच शुभेच्छा या निमित्ताने देतो. आपल्या जयंती समितीने मला वाटतं आता या स्मारकाचं नूतनीकरण देखील केलेलं आहे आणि नेहमीच ते आम्हाला अतिशय अगत्याने प्रेमाने आम्हाला सर्वांना बोलवतात. आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि आमचं स्वागत केल्याबद्दल मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभी मैंने यहाँ पे थोड़ी देर पहले मुझे बताया गया था उन्नीस सौ उनसठ मई बीस तारीख में इसका इस इस जगह का और इस प्रांगण का उद्घाटन हुई और तकरीबन अभी पचास साल हुई और एक इतिहास का एक ऐतिहासिक जगह पे हम खड़ा है, इसका मुझे मन से अभिमान लग रहा है। और इसका उद्घाटन तब का प्राइम मिनिस्टर ने इसका उद्घाटन किया और तब का चीफ मिनिस्टर भी उस उद्घाटन का कार्यक्रम में उपस्थित था। ये सारे सुन के भी मुझे मन से सच में अभिमान हुई है। और सभी मतलब हम बाबा बाबा साहेब को हम सारे अपने एक इस एक समाज का नहीं तो एक क्लास का उसका नेता जैसा मानना नहीं चाहिए और पूरा देश का नेता माननी चाहिए और पूरा देश का नहीं पूरा विश्व का नेता माननी चाहिए। जैसा हमने मार्टिन लूथर किंग को मतलब उसका आइडिया से हम प्रेरित होते हैं, जैसा हमने अब्राहम लिंकन का आइडिया से हम प्रेरित होते हैं, अपने बाबा साहेब का आइडिया से वहाँ पे विश्व में बहुत सारे समाज और बहुत सारे लोग प्रेरित होते रहते। इसलिए हम मतलब एक समाज का नेता नहीं मानना चाहिए, पूरा विश्व का नेता मानना चाहिए। और हमने मतलब कुछ कुछ लोगों का पढ़ने का मौका मिला होगा, कुछ लोगों का पढ़ने का मौका नहीं मिला होगा, बट स्कूल में ऐसा बाबा साहब के बारे में हमने भी पढ़ा था। और स्कूलिंग में वैसा स्टडीज होते होते हुए मतलब बहुत सारे संकट आता है, उतार चढ़ाव आते रहते हैं ज़िंदगी में। मेरे लाइफ में भी जब भी उतार चढ़ाव आते हैं मतलब हमें बहुत सारे दो चार लोगों का हमने याद करते प्रेरणा के लिए, और उस दो चार लोगों में हंड्रेड परसेंट हम जितने भी जितने भी स्टूडेंट्स हैं हंड्रेड परसेंट बाबा साहेब का इतिहास और बाबा साहब का लाइफ हिस्ट्री आपने प्रेरणा देते रहा। उसके लाइफ में स्कूलिंग में क्या क्या तकलीफें हुई, वो सारे तकलीफ के हिसाब से देखा तो हमारा तकलीफ कुछ है ही नहीं। ऐसा हमने हर बार मतलब उसके लाइफ के लाइफ स्टाइल से और उसका लाइफ स्टोरी से हमने प्रेरणा लिया। और अभी भी हमने कभी मतलब ज़िंदगी में अब काम करते हुए कुछ तकलीफ हुआ तो उसका हमने प्रेरणा लेते।
और वैसा हर अभी का नौजवान सारे उसका लाइफ हिस्ट्री से प्रेरणा लेनी चाहिए और उसने दिखाया हुआ मार्ग में चलनी चाहिए। और अपने अपने फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन, संविधान का रूपकर्ता है बाबा साहेब, और अपने इतने इतिहास में ऑलमोस्ट सिक्सटी थ्री इयर्स का इंडिपेंडेंस और सिक्सटी इयर्स का अपने कॉन्स्टिट्यूशन बनने के बाद, फोर्स में आने के बाद ऑलमोस्ट सिक्सटी इयर्स है। इतने इतिहास में बहुत सारे मतलब उतार चढ़ाव आई है और इतने उतार चढ़ाव में भी मतलब अपने देश एकजुट में है। और क्योंकि मतलब इतने अपने कॉन्स्टिट्यूशन सबसे डिटेल्ड कॉन्स्टिट्यूशन है, उसका कुछ और इंटरप्रिटेशन नहीं आना चाहिए, चाहे कोई भी मतलब उसमें जो सीट में बैठे उसका कोई दूसरा इंटरप्रिटेशन नहीं आना चाहिए, जैसा सोचे वैसी चलनी चाहिए। इसके वजह से इतना डिटेल कॉन्स्टिट्यूशन बनाया, चाहे थोड़ा टाइम लिए बट उसका आपने इतने सारे डाइवर्सिटी है देश में, मतलब आपने शेड्यूल्ड लैंग्वेज ही ट्वेंटी फोर है और जो लैंग्वेजेस मतलब सारे बोल बोलने जाते पूरा देश में पाँच सौ से ज़्यादा लैंग्वेजेस है, कितने जाति है और एक टाउन में देखा गया तो मतलब कितने लोगों में कितने कितने डिविजन्स है, एक भाषा के हिसाब से, जाति के हिसाब से, कलर के हिसाब से, धर्म के हिसाब से, इतने सारे लैंग्वेज है, फिर भी हम सारे एकजुट में रहे क्योंकि आपने कॉन्स्टिट्यूशन का मजबूती मजबूती कॉन्स्टिट्यूशन बनी, इसलिए हमने इतने सालों से हम एकजुट में रही। इसके मतलब हम सभी उसको आभार रहनी चाहिए और उसने दिखाए हुआ रास्ते में जैसा कॉन्स्टिट्यूशन हो उसका लाइफ हिस्ट्री से हम सारे प्रेरणा होना चाहिए, उसका मार्गदर्शन हम सारे चलनी चाहिए। और इसका कार्यक्रम में मुझे बुलाया गया, इसके मैं धन्यवाद व्यक्त करना चाहता हूँ।
यावेळी शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी सर्व भीम अनुयायांनी पुतळा परिसरात एकत्रित येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. अशा या थोर महापुरुषास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वात वर आहे. स्त्रियांना पुरुषांप्रमाणे समान हक्क मिळावेत यासाठी त्यांनी अनेक चळवळी केल्या. स्त्रियांची गुलामगिरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दूर केली. एकोणीसशे सत्तावीस ते एकोणीसशे छप्पन्न पर्यंतच्या काळात बाबासाहेबांनी भारतीय स्त्रीचा सामाजिक, कायदेशीर आणि राजकीय दर्जा वाढावा म्हणून सतत प्रयत्न केलाय. अशा या महामानवाचे महान कार्य म्हणजे देशासाठी व समाजासाठीचे सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विश्वाला मिळालेली महान देणगी होय. अशा या महामानवाची जयंती आज देशभरासह चंद्रपुरात देखील साजरी करण्यात आली.
आज भारतरत्न बाबासाहेबांचा जयंती पर्व आहे. त्यानिमित्तानं परंपरेनं या परमपूज्य बाबासाहेब चौकामध्ये आम्ही येत असतो. त्यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून आम्ही त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करत असतो. देशाला संविधान देणारे बाबासाहेब आंबेडकर हे महान व्यक्तित्व आहे. त्यांचं संविधान समोर ठेवून आम्ही देशाचा राज्यकारभार चालवत आहोत.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समितीतर्फे दरवर्षी ह्या परिसरात मागील सात आठ वर्षापासून जे कार्य करत आहोत आणि ते कार्य करत असताना सर्व बौद्ध मंडळे, सर्व सामाजिक संस्था आणि ह्या परिसरातील सर्व चंद्रपूर शहरातील प्रत्येक नागरिक यांच्या वतीने इथे आम्ही फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरे करीत आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ समोर नेण्याकरता आम्ही पूर्ण शहराला, पूर्ण जनतेला आणि पूर्ण मंडळांना एकत्र करण्याचं काम इथे मागील पाच सात वर्षापासून आमचं सुरू आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही इथे कार्यक्रम लावत आहोत. फार यशस्वी प्रमाणाने मोठ्या प्रमाणात कार्यक्रम इथे होत असतात.
सर्व उपेक्षित आणि वंचितांची आहे, त्यांच्या संविधानाचं रक्षण करण्याचं काम इथल्या प्रत्येक उपेक्षित आणि नागरिकाचं आहे. त्यामुळे मी सर्व सन्माननीय देशातील नागरिकांना, महाराष्ट्रवासियांना, या लोकसभा क्षेत्रातील सर्व चंद्रपूरवासियांना नम्र विनंती करतो, येणाऱ्या काळात सुद्धा संविधानाचं रक्षण आपण या जयंतीच्या निमित्तानं शपथ घेऊया की त्यांच्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकांची आहे. आणि तुम्हाला सुजलाम सुफलाम एक चांगल्या सुवर्ण संधी, सुवर्ण जग या निमित्तानं संविधानाने जे दि-, दिलेलं आहे, तुम्हाला समता, बंधुत्व आणि एकतेचं जे अधिकार आणि हक्क संविधानाने दिलेले आहे, त्या संविधान हा या देशाला अतिशय महत्त्वाचा आहे.